नमस्कार, आर न्यूजच्या गुरुवार दिनांक आठ मेच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात प्रशासनात लोकाभिमुखता आणणारा शंभर दिवस उपक्रम यशस्वी. कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयाला राज्यात द्वितीय क्रमांक. मुख्यमंत्र्यांकडून विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस व्हिजन डॉक्युमेंट तयार करण्याचे निर्देश. आजरा महाविद्यालयाचे जेईई परीक्षेत धवल यश, तीन विद्यार्थी जेईई ॲडव्हान्ससाठी पात्र. अतिरिक्त क्लासेस आणि महागड्या फी शिवाय मिळवलं यश. धनगरवाड्याच्या एका शाळेची स्तुत्य कहाणी, मुख्याध्यापक कोकितकर यांच्या प्रयत्नांना मिळाली सफलता. धनगरवाड्यावरील शाळा ठरली आहे अनुकरणीय. खरीप हंगाम नियोजन बैठकीत कृषी निविष्ठांचा पुरवठा सुरळीत करण्याचे निर्देश. शेतकऱ्यांना वेळेत दर्जेदार खत बियाणं मिळावं, जालिंदर पांगरे. बीज प्रक्रिया मोहिमेसाठी कृषी सेवा केंद्रांनी प्रयत्न करावेत, प्रल्हाद साळुंखे. चंदगड आगारात चौदा वाहक, सतरा चालकांची पदं रिक्त, नवीन दहा बसेसची गरज. आगारातील जुन्या बसेस वारंवार बंद पडल्यानं प्रवाशांची गैरसोय. प्रवाशांची खाजगी वाहनांकडे वाढती गर्दी. परिवहन महामंडळाने उपाययोजना कराव्यात.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.